नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकरी सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता त्यांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार याची प्रतीक्षा करतायत, कारण की PM किसानचा 21वा हप्ता हा साधारण नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान जाहीर झालेला होता, म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला होता. त्यानंतर साधारण 1 ते 2 आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येणं सुद्धा अपेक्षित होतं, परंतु सध्या काही तसं घडताना दिसत नाहीये आणि त्यामुळं साधारण 2 ते अडीच महिने उलटून गेल्यानंतरही शेतकऱ्यांना अद्यापही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करावी लागते. आणि यावरूनच आता मोठ्या प्रमाणात काही अफवांना जोर आलेला आहे. अशीही चर्चा चालू आहे की राज्य सरकार जाणीवपूर्वक हा सगळा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा देण्यास विलंब करतंय आणि त्यातनं एकीकडे ही योजना राज्य सरकारला बंद करायची आहे अशी सुद्धा चर्चा आता जोर धरू लागलेली आहे. मग नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल आत्ता काही अपडेट समोर आलेला आहे का, त्यासोबतच कृषी विभागातील वरिष्ठ अधिकारी नेमकं काय सांगतायत, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी राज्य सरकार काही पावलं उचलतंय की नाही, का राज्य सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलंय, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात स्वाभाविकच निर्माण झालेला आहे. कारण की मोठा कालावधी हा आठव्या हप्त्यासाठी उलटून गेलेला आहे. सातवा हप्ता जो होता नमो शेतकरी महासन्मान निधीचा तो सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती वितरित करण्यात आलेला होता आणि त्यानंतर शेतकऱ्यांना साधारण जानेवारी महिन्यामध्ये हा जो काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आहे तो जमा होणं त्यांच्या बँक खात्यावरती अपेक्षित होतं, परंतु तसं काही घडत नाहीये. आता या सगळ्यांमध्ये वेगवेगळी कारणंसुद्धा समोर येत आहेत. यातलं एक कारण असं सांगितलं जातं की कृषी विभागानं वित्त विभागाला या पद्धतीचे जे काही प्रस्ताव असतात निधी मंजुरीसाठीचे ते देण्यात आलेले आहेत. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठीचा जो काही निधी लागतो त्यासाठीची मंजुरी ही कृषी विभागानं वित्त विभागाकडे म्हणजेच अर्थ विभागाकडे मागितलेली आहे, परंतु अर्थ विभागानं त्याला मंजुरी दिलेली नाही आहे. याबद्दलचं मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अपडेट घेतलेलं होतं. दुसरीकडे अशी शक्यता वर्तवली जात होती की साधारणतः 27, 28 किंवा 30 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होईल, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये. अर्थात यामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली होती, ते आपल्याला माहिती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांचा विमानाच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यामुळं या अर्थ विभागाचं कामकाजसुद्धा मागच्या काही काळापासून हे थंडावलेलं आहे. आता अर्थ विभाग नेमकं कोण सांभाळणार याच्यावरनं चर्चा सगळ्या सुरू आहेत. अर्थात राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे अर्थ खात्याचा कारभार हा सोपवला जाईल आणि ते सगळं काही बघतील अर्थ खात्याचं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मृत्यूनंतर राज्यामध्ये 3 दिवसाचा शासकीय दुखवटासुद्धा जाहीर करण्यात आलेला होता. या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या वितरणावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता त्यासोबतच आपण बघितलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासुद्धा 2 दिवसांनी पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. 5 जानेवारीला जे मतदान होणार होतं ते आता 7 जानेवारीला होणार आहे आणि त्यामुळं एकूणच ही प्रक्रिया पुढे गेलेली आहे. पण आता पुढच्या 2-3 दिवसात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल का, तर याच्याबद्दलही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. एकीकडे अशी शक्यता सुद्धा काही शेतकऱ्यांनी वर्तवलेली आहे की हा सगळा जो काही खेळ आहे तो जाणीवपूर्वक रचला जातोय, म्हणजेच नमोचा हप्ता शेतकऱ्यांना द्यायचाच नाहीये, हळूहळू तो बंद करायचा आहे, अशा प्रकारची शंकासुद्धा शेतकऱ्यांनी उपस्थित करतायत. परंतु याबद्दलचं अधिकृत अपडेट काही समोर आलेलं नाहीये. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की एखादी लाभार्थी योजना जर का बंद केली तर त्याचा मोठ्या प्रमाणात फटका हा त्या त्या वेळेसच्या सरकारांना बसू शकतो. अर्थात सध्या काही निवडणुका तोंडावरती नाही आहेत, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आहेत, त्याच्यामुळे या निवडणुकांमध्ये सुद्धा त्याचा परिणाम दिसू शकतो. परंतु अद्याप तरी राज्य सरकारच्या पातळीवरती या योजना बंद झाल्याचं कुठलंही अधिकृत स्टेटमेंट हे आलेलं नाही आहे. त्यामुळं या सध्या तरी सगळ्या चर्चांच्या पातळीवरती जरतरच्या अशा चर्चा आहेत. आता दुसरा एक मुद्दा आहे की बघ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा नमोचा हप्ता कधी जमा होईल, तर एक शक्यता सुद्धा अशी वर्तवली जाते की आता इतका जो काही विलंब झालेला आहे त्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार कदाचित 3000 रुपये नमोचे आणि PM किसानचे एकत्र देण्याची शक्यता आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती नमोचा हप्ता हा PM किसानच्या हप्त्यासोबत जोडून शेतकऱ्यांना देण्यात येईल अशा पद्धतीची सुद्धा एक शक्यता वर्तवली जाते. परंतु या संदर्भात अधिकृत अपडेट हे अद्यापही समोर आलेलं नाही आहे. आता राज्य सरकारची या सगळ्याबद्दलची भूमिका काय आहे तेही अजून गुलदस्त्यात आहे आणि राज्य सरकारमध्ये म्हणजेच महायुती सरकारमध्ये सध्या राजकीय उलथापालथ जी काही चाललेली आहे त्याच्यावरनं अनेक तर्कवितर्क हे मांडले जात आहेत. परंतु या सगळ्या राजकीय डावपेचाच्या सत्तेच्या खेळामध्ये शेतकऱ्यांना जे काही 2000 रुपये मिळणार होते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे, ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणात महायुती सरकार कायम स्वतःची छाती ठोकून घेत असतं की आम्ही कसं शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात मदत करतोय, त्याकडे आत्ता सध्या तरी दुर्लक्ष महायुती सरकारचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही योजना 2023 पासून राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि त्यांनी ती सुरू केलेली होती. आता मात्र या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जे काही पैसे देण्यात येत आहेत त्याच्यासाठी विलंब केला जातोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नेमके हे पैसे कधी जमा होणार याच्याबद्दल अजूनही संभ्रम कायम आहे. याबद्दलचं जे काही अधिकृत अपडेट येईल ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहोत.
तुर्तास काही शेतकऱ्यांनी मागच्या काळात हे प्रश्न विचारले होते कमेंट बॉक्समध्ये की नमोच्या हप्त्याचं काय झालं, तर त्याच्याबद्दलचं एक अपडेट होतं. आता तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय, तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.